तेलंगणाचे विधिमंडळ कामकाज मंत्री डी. श्रीधर बाबू यांच्या नेतृत्वाखाली श्री दत्त कारखान्यावर शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा संपन्न. तेलंगणामधील शेतकऱ्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे गणपतराव पाटील यांचे आश्वासन. शिरोळ येथे तेलंगणा राज्यामधील साखर कारखान्यांना ऊसाची कमतरता भासत आहे. याकरिता शेतकऱ्यांना ऊस पिकाकडे वळवण्यासाठी तेलंगणा राज्य सरकारच्या वतीने विशेष उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून तेलंगणाचे साखर, IT, electronics आणि दळणवळण, उद्योग आणि वाणिज्य आणि विधिमंडळ कामकाज मंत्री डी. श्रीधर बाबू यांच्या नेतृत्वाखाली आमदार, शास्त्रज्ञ, अधिकारी आणि 45 शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा श्री दत्त कारखाना आणि कारखाना परिसरामध्ये आयोजित करण्यात आला होता. ऊस उत्पादन वाढीसाठी ऊस विकास योजनांची माहिती घेतल्यानंतर मंत्री डी. श्रीधर बाबू यांनी कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांना कारखान्याच्या अभ्यासू अधिकारी वर्गासोबत ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तेलंगणामध्ये येण्याचे निमंत्रण दिले. यानंतर गणपतराव पाटील यांनीही शेतकऱ्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. मंत्री डी. श्रीधर बाबू यांच्यासोबत बोधनचे आमदार पी. सुदर्शन रेड्डी, माजी आमदार रवींदर रेड्डी, तेलंगणा सरकारच्या माहिती तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन्स, उद्योग आणि वाणिज्य विभागाचे विशेष मुख्य सचिव जयेन रंजन, निजामाबादचे जिल्हाधिकारी राजीव गांधी हनुमंतू, साखर उपायुक्त नरसीरेड्डी, उद्योग संचालक, साखर आयुक्त तेलंगणाचे संचालक डॉ. जी. मालुसर, साखर उपायुक्त छ. नरसे रेड्डी, हैदराबादचे सहाय्यक साखर आयुक्त सोमागणी श्रीनिवास, बोधनचे सहाय्यक साखर आयुक्त छ. व्यंकट रवी यांच्यासह शेतकरी या अभ्यास दौऱ्यात सहभागी झाले होते. मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगाण्णा यांनी प्रोजेक्टरद्वारे सर्वांना क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्प व सुपर केन नर्सरी तंत्रज्ञान याविषयी सखोल मार्गदर्शन केले. गणपतराव पाटील यांनीही तेलंगणामध्ये येऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची तयारी दाखवली आणि संवाद ठेवून आगामी काळात काम करण्याची भूमिका स्पष्ट केली. यावेळी मृदाशास्त्रज्ञ टी. अंजाहा, ऊस पैदासकार राकेश, कृषी अधिकारी व माती परीक्षक पी. लक्ष्मीकांत रेड्डी, जिल्हा उद्यमविद्या अधिकारी भंडारी श्रीनिवास, दत्त चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक एम. व्ही. पाटील, ऊस विकास अधिकारी ए. एस. पाटील, अमर चौगुले, दीपा भंडारे, सुनील पाटील, संजय यादव, विजयकुमार इंगळे, संतोष दुधाळे, दीपक कळेकर, चीफ इंजिनियर मुलाणी, कीर्तिवर्धन मर्जे यांच्यासह कारखाना, शेती खात्याचे कर्मचारी उपस्थित होते. ROSHAN MAHARASHTRA NEWSसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.